सभा की कार्यवाही दो बजे तक के लिए स्थगित की जाती है.
हम अपनी हकों की जो बात करते हैं, लाठी चार्ज करके हमको अंदर जा डाला जाता है, टॉर्चर किया जाता है, तो हमारे पास कोई माध्यम नहीं था अपनी।
कोई डायरेक्ट वजह है, कोई वजह है, किसी संगठन से हैं आप?
नहीं नहीं, हम किसी संगठन से नहीं है, आम जनता है, स्टूडेंट है हम.
काल आपण सगळ्यांनी राष्ट्रीय वाहिन्यांवरती बघितलंच असेल की संसदेच्या प्रेक्षागृहातून सभागृहात उड्या घेत स्मोक बॉम्ब, ज्यांना आपण म्हणतो की धूर काढण्यासाठीचे फटाके काढत आपला निषेध नोंदवण्याचा तथाकथित एक प्रयत्न काही तरुणांनी आणि काही तरुणींनी केला. त्या तरुण तरुणींच्या दाव्यानुसार आम्ही या देशामध्ये असलेल्या अनेक प्रश्नांबद्दल जनजागृतीचा हा एक प्रयत्न आहे असं त्यांनी विधान त्या ठिकाणी केलं आहे. अर्थात त्यांच्या या कृतीचं आपण समर्थन अजिबात करणार नाही, परंतु त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत बेरोजगारीचे, त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत या देशातील स्त्रियांच्या स्थितीचे आणि त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत इतरही काही मुद्द्यांचे. या निमित्ताने काही प्रश्न उपस्थित होत आहेत ते असे की देशामध्ये खरंच तरुणाई इतकी अस्वस्थ आहे का? आणि जर तरुणाई इतकी अस्वस्थ असेल तरीसुद्धा आपलं सगळं अलबेल आहे असं आपण कसं म्हणू शकतो? अर्थात प्रत्येक गोष्टीवरती रडत बसायचं नसतं हे जरी खरं असलं पण तरीसुद्धा आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घटना आपण सजगपणे नक्कीच बघू शकतो असं मला वाटतं. आता वरतून खालपर्यंत देश जर बघायचा झाला तर पंजाबमध्ये खलिस्तानी चळवळ जी गेल्या काही दशकांमध्ये शमल्यासारखी वाटत होती, अचानक त्या खलिस्तानी चळवळीशी संबंधित लोकांवरती कधी हल्ले होत आहेत, कधी त्या लोकांना पकडलं जातंय किंवा त्यांच्याकडून इतर सामाजिक लोकांना त्रास होण्याची शक्यता हल्ली आजकाल आपण बातम्यांमध्ये ऐकतोय. अर्थात हे झालं पंजाबच्या बाबतीत. उडता पंजाब हे नाव पंजाबला ऑलरेडी मिळालंच आहे. खाली आपण हरियाणामध्ये आलो तर तिथल्या शेतकऱ्यांचं आंदोलन हे देशभराने नव्हे जगभराने बघितलं आणि ते जवळपास सहा महिने या देशामध्ये चाललं. त्यानंतर आपण कठुआ केसच्या निमित्ताने उत्तर प्रदेश बघितलं तर साक्षीदाराला न्यायालयापर्यंत पोहोचू न देण्याची पूर्ण काळजी गुन्हेगार जर घेत असतील तर आपण कुठल्या न्यायावरती विश्वास ठेवणार आहोत हाही एक प्रश्नच आहे. अर्थात मणिपूरची अवस्था काय आहे हे मी नव्याने सांगायला नको. खाली पश्चिम बंगालमध्ये डाव्यांनी असं केलं, डाव्यांनी तसं केलं हे सगळं म्हणत असताना सुद्धा अख्खी ताकद देशभरातून त्या राज्यात झोकून सुद्धा ममता दिदींना शह देणं शक्य झालं नाही. अर्थात मी सरकारच्या विरोधात बोलतोय असंही नाही, मी सरकारच्या काळातली असलेली स्थिती आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. खाली ओरिसामध्ये एन आर सीच्या निमित्ताने तुम्ही बांगलादेशी घुसखोरांना या देशाच्या बाहेर काढणार होतात अशी ही एक गोष्ट मी ऐकली होती. आता पुढे त्या गोष्टीचं काय झालं हे मला तर टेक्निकली माहीत नाही, परंतु तो सुद्धा मुद्दा आता अंगवळणी पडल्यासारखा झाला आहे. दक्षिणेतल्या राज्यांचा विचार करता केरळमध्ये झालेला हिंसाचार आणि त्यानंतर एकमेकांवरती केले गेलेले आरोप या गोष्टी आपण बघितलेल्याच आहेत.
तेलंगणा, आंध्र प्रदेश, अर्थात महाराष्ट्रात काय घडतंय हे सुद्धा तुम्हाला माहीतच आहे. नाणारसारख्या प्रकल्पासाठी तुम्ही ज्या वेळेला जमिनी घेत आहात अशा वेळेला हाही प्रश्न विचारला गेला पाहिजे की छत्रपती संभाजीनगरच्या शेंद्रा एम I D सीमध्ये ज्या मोठ्याच्या मोठ्या जमिनी एका मोठ्या कंपनीला देण्यात आल्या, फार्मास्युटिकल कंपनीला देण्यात आल्या, या फार्मास्युटिकल कंपनीच्या मालकाने साधा शेडही त्या जागेवरती उभा केलेला नाही आणि ऑरिक सिटीच्या जोरदार गप्पा आपण जी ट्वेंटीचं संमेलन घेऊन मारतोय. अर्थात हा प्रश्न आपल्याला विचारावा लागेल, कारण देशाच्या संसदेवरती तरुणांनी जवळपास हल्ला केल्याच्या आवेशात तिकडे चढाई करून गेल्यासारखे ते गेले आणि देशभराने ते बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की नो, this is unrest. हा अनरेस्ट रेस्ट कधी घेणार हा खरा प्रश्न आहे. इतर राज्यांचे प्रकल्प गुजरातेत नेऊन आपण काय साधत असू आणि यालाच विकास म्हणत असू तर या गोष्टीवरती सुद्धा आपल्याला चिंतन करावं लागेल. राजस्थानातल्या स्त्रियांची अवस्था आणि तिथल्या एकूण सामाजिक परिस्थितीचा आढावा घेता आपण जिंकलेल्या निवडणुकीचा आनंदच व्यक्त करणार आहोत की मध्य प्रदेश, महाराष्ट्र, त्यानंतर छत्तीसगड यासारख्या राज्यांमध्ये इतक्या वर्षातही ही परिस्थिती फारशी थोड्याफार फरकाने बदललेली नाही हे आपल्याला कबूल करावंच लागेल. आणि अर्थात या सगळ्या स्थितीला सन्माननीय सध्याचं सरकार जबाबदार आहे असं माझं अजिबात म्हणणं नाही. या सगळ्या स्थितीला देशातले आजवरचे सगळेच आपण सगळेच जबाबदार आहोत असं मला वाटतं. सत्तर वर्षापासून देशातल्या युवकांना आजही जर बेरोजगारीसाठी भांडावं लागत असेल तर आपलं काही चुकलंय का हा प्रश्न देशातल्या प्रत्येकाने एकमेकांना विचारणं सध्या आवश्यक झालं आहे. आणि अजून एक गोष्ट, या देशामध्ये स्त्रियांच्या अवस्थेबद्दल इतक्या सगळ्या चळवळी बोंब मारत असताना सुद्धा देशामध्ये जर संसदेवरती हल्ला करण्याचा प्रयत्न करणारी एक तरुणी म्हणत असेल की देशातल्या स्त्रियांची अवस्था वाईट आहे म्हणून आम्ही हे पाऊल उचललं, तर मात्र आपल्याला कुठे जायचंय, काय करायचंय आणि आपण हे सगळं विश्वगुरू होण्याचं स्वप्न कशासाठी बघतोय हा प्रश्न विचारावा लागणार नाही का? अर्थात विश्वगुरू बनण्यासाठी जे जे पाहिजे ते ते आपण सगळे केलेच पाहिजे, परंतु जीवनमानाचा स्तर उंचावण्यासाठी आणि हो, मागे एकदा हॅपीनेस इंडेक्सबद्दल या देशामध्ये चर्चा झाली होती की आपल्या देशाचा क्रमांक किती खाली खाली जात आहे, याबद्दलही आपण कधी विचार करणार आहोत का? असे एक नव्हे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित करता येऊ शकतील. पण तो शेर है ना, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, कोशिश की ये तस्वीर बदलनी चाहिए, आग तेरे दिल में ना सही मेरे दिल में ना सही, आग कहीं ना कहीं लगनी चाहिए. अर्थात यासारख्या अनेक विषयावरती आपल्याला बोललं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते विषय तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आणि हो, आमच्या Kadak T व्हीचे शोज जर तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.